सर्वप्रथम आपण सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
तुळशी माळ पितांबर तुझा वेश भावला.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या व्लॉगिंग चॅनलमध्ये म्हणजेच S3J व्लॉग्समध्ये. तर आज तारीख 17 जुलै. सर्वप्रथम आपण सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या या शुभमुहूर्तावर मी चाललो आहे वडाळा येथे, जे आपलं प्रति पंढरपुर आहे तिकडेच चाललो आहे. सध्या मी कुर्ला स्टेशनला आहे. 6:42ची हार्बर लाईन ट्रेन पकडून जाऊ आपण वडाळा रोडला. हे बघा, आता सकाळचे 6:45 झालेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर 6:47 मिनिटांची 12 डब्यांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल स्थानकांवर थांबेल.
येईल ट्रेन, येईल 2च मिनिटात येईल ट्रेन. चला, ट्रेन आली आपली. ठीक आहे, चला मित्रांनो, मग मी वडाळा रोड स्टेशनला पोचलो आहे आता. आता जस्ट ब्रिजवरनं आपण समोर बाहेर निघू, वडाळा रोड स्टेशनने बाहेर निघू. तिकडून स्टेट रोड आहे, तर आपल्याला मंदिराकडे कसं जायचं आहे तर तो पण रस्ता मी दाखवेल. इकडून स्टेशनच्या बाहेर, जसे स्टेशनच्या बाहेर आले की इकडेच आपल्याला विष्णू एक्सप्रेस हे एक हॉटेल दिसतंय. ठीक आहे, या हॉटेलच्या जस्ट समोर मोनोरेल चालली आहे. तर ही मोनोरेलचाच रोड पकडायचा आपल्याला आणि स्ट्रेट जायचं आहे आणि पुढे गेल्यावर एक लेफ्ट लागतो आपल्याला, बस. चला मित्रांनो, बस आता चाललो आहे मी आपला जे प्रति पंढरपुर वडा इकडे चाललो आहे. तर बघूया, गेले 2 वर्ष कंटिन्यू मी येतो आहे आणि ह्या वर्षी पण चाललो आहे मी. तिकडे आपला मित्र पण आहे जयेश, तर तो पण भेटेल, तर आपण जाऊ, त्याला पण भेट देऊ. चौकात आले की ह्या चौकातनं लेफ्ट आणि समोर बघा वरती मोनोरेल. सिक्युरिटी पण आहे आज फुल. ती बघू शकता, खूप गर्दी आज. ह्या साईडनी लेडीजची रांग आहे, ठीक आहे, आणि त्या बाजूनी जेंट्सची रांग असेल. मार्केट पण लागायला सुरू झालं आहे आता. खूप भक्तांची खूप गर्दी आहे, बघू शकता मित्रांनो. या आजोबा.
मित्रांनो, मी जस्ट मंदिरासमोरच उभा आहे. ठीक आहे, ह्या साईडने बघू शकता समोर जेंट्सची लाईन, ह्या जेंट्ससाठी ह्या बाजूने रांग आहे आणि लेडीजसाठी ह्या बाजूने रांग आहे. आणि आपले दोन मित्र पण भेटलेत. काय बोलणार, नमस्कार भाई, नमस्कार. हां, कसं वाटतंय मग दर्शन करून, कसं वाटतंय?
छान छान.
मस्त एकदम. हां, सकाळ एकदम मस्त झाली आज आपली. हां, आणि बाकी झाले का आपली फोटोग्राफी?
हो, चालली आहे. खूप कंटेंट आहे इकडे शूट करण्यासाठी आणि आज आषाढीसाठी खूप पब्लिक इकडे भाविक दर्शनासाठी आले, त्यामुळे आनंद होतोय आज या क्षणी इकडे असताना या मंदिरात.
हां
एक वेगळीच एनर्जी आहे मंदिरात या.
बरोबर. आता अजून एक आपले भजन मंडळी आले, तर ह्यांचं पण भजन झाल्यावर आम्ही दर्शन करू आणि त्याच्यानंतर आम्ही इकडून निरोप घेऊ. मित्रा नमस्कार, गेल्या वर्षी भेटलो होता आपण.
नमस्कार. हो,
काय मग आपलं आता चालू होतं आता?
नक्कीच. आत्ताच आहे आपलं.
आज आपलंच आहे ना. आणि आपल्या एकदा भजनी मंडळाचं नाव सांग एकदा.
सुस्वर प्रासादिक आरती व भजन मंडळ.
हां ठीक आहे, नक्की नक्की. आपली पण मी व्हिडिओ वेगळी एक सेपरेट टाकेल, नक्की बघा. ठीक आहे, चला नमस्कार.
अरे हाथ धनुष मोरे गले पुष्पमाला, गले पुष्पमाला, गले पुष्पमाला. हम दासी ये सबके स्वामी, अनजाने हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारे. सवारी ये राम जी की लीला है न्यारी न्यारी. अरे एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के
नमस्कार दादा,
नमस्कार नमस्कार.
आपल्याला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
कारण आज कसं वाटतं म्हणजे आपल्याला?
हा जो दिवस असतो आषाढी एकादशीचा, तो आमच्यासाठी नेहमी एक असा क्षण असतो की एक आपल्या लाईफमध्ये एक क्षण असतो ना, तो असतो. आम्हाला अक्षरशः मी बोलू शकत नाही की मला किती बरं वाटतंय या ह्याच्यामध्ये, आणि लोकांचं सगळं कार्य मला करायला मिळतंय, म्हणजे ते खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी.
खूप छान, खूप छान दादा, भेटून तुम्हाला खूप खूप आनंद झाला.
चल ठीक आहे जयेश, भेट. चल बाय. चला मित्रांनो, तर आपलं vithu rukmaiचं पण दर्शन खूप सुंदर झालेलं आहे, म्हणजे खूप मस्त दर्शन झालेलं आहे. आणि आपल्याला गाभाऱ्यामध्ये पण ज्या आजी होत्या तर त्यांनी पण आपल्याला प्रसाद दिला, तर त्यांना पण खूप खूप धन्यवाद. म्हणजे ऑलरेडी एवढी गर्दी होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपल्यालाच प्रसाद दिला, तर खूप बरं वाटते म्हणजे. ठीक आहे, आता बस आता बाहेर निघतो आणि आपले मित्र आहेत त्यांना पण भेटतो आणि बस थोडं पुढे जाऊन आता व्लॉग पण एंड करतो. मित्रांनो बघितली, आता तर सकाळचे 9 वाजलेले आहेत, तर तेव्हा एवढी लाईन आहे. आणि ती अगोदरची तर लाईन मी जी मंदिराच्या समोरची होती ती तर मी शूट नाही केली. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही चौकातनं टर्न मारला त्याच्यानंतरची लाईन शूट केली तर ती एवढ्या लांब होती. चला मित्रांनो, मग फायनली आजचा व्लॉग पण संपण्याची वेळ आलेली आहे. तसं दर्शन तर खूप सुंदर झालं, खूप मस्त दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला गाभाऱ्यामध्ये प्रसाद पण मिळाला आणि आपले मित्र लोक पण होते, यांचं पण एकदम मस्त दर्शन झालं. बाई लोकांनी एक नंबर फोटोग्राफी केलेली आहे, जब्बर फोटोग्राफी केली. मग काय बोलणार मग आज कसं वाटलं?
छान छान, एकदम सुंदर, म्हणजे एकदम वातावरण रम्य, खतरनाक.
मस्त, हां मस्त मस्त. आणि जे हे पण होते आपले म्हणजे ते तर हां
दर्शन पण सुंदर झालं आणि वाईफ पण छान होते.
हां हो, गर्दी खूप होती तरी आपल्या एका मित्रांनी म्हणजे जयेशनी पण थोडी हेल्प केली, तर त्यामुळे पण थोडंसं आम्हाला म्हणजे थोडंसं सोयीस्कर झालं.
आजचा दिवस सारथी लागला.
आणि बस आता गेले 2 वर्ष तर येतोच आहे, आज पण आलो आहे, तर बस पुढे पण येण्याचा असाच प्रयत्न करेन. तर बस मित्रांनो, हा व्लॉग इकडे संपवतो. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल, हा व्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
महाराज जय.